ही न्यूज ऐकलो आणि खरंच मनाला खूप आनंद झाला. पण त्यात थोडं दुःख झालं की मी ही न्यूज सर्व दिव्यांगांच्यापर्यंत लवकर पोहोचवू शकलो नाही, ते विसरून गेलो मी, त्याच्याबद्दल क्षमा. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. खरंच त्या सर्व दिव्यांगांचं अभिनंदन जे लाभार्थी आहेत आणि ज्यांना त्याचा त्या गोष्टीचा लाभ होणार आहे त्या सर्व दिव्यांगांचं अभिनंदन. त्याच्यासोबत मुख्यमंत्री साहेब आपले देवाभाऊ यांचंही अभिनंदन आणि केंद्रीय रस्ते वाहन मंत्री नितीन गडकरीजी यांचंही अभिनंदन करेन आणि या दोघांचं धन्यवाद मानेन मी की ती गोष्ट तुम्ही दिलेली आहे. तर विषयाला सुरुवात करण्याआधी कल्पना देऊ इच्छितो, आपण जसं सरकारच्या उणीवा काढतोय किंवा सरकारच्या ज्या काही चुका, सरकार दिव्यांगांच्यावरती कसं अन्याय करतंय किंवा सरकार दिव्यांगांना काय दिलं पाहिजे, सरकारने दिव्यांगांकडे कसं लक्ष दिलं पाहिजे, सरकारने दिव्यांगांना कसं सक्षम बनवलं पाहिजे, सरकारने दिव्यांगांना कसं लक्ष दिलं पाहिजे, सरकारनं दिव्यांगांना कसा न्याय दिला पाहिजे, या सगळ्या गोष्टींबाबत आपण जसं बोलतोय म्हणजे त्यांच्या चुका काढतोय म्हणूया, आपण चुका दाखवून देण्याचा प्रयत्न करतोय किंवा चुका सांगतोय त्यांना, या जसं सगळ्यांसमोर सांगतोय तसंच आपण जर सरकारने एखादं काम चांगलं केलं असेल किंवा जर सरकार काम चांगलं करत असेल तर त्याचं कौतुक कोड कौतुक करणं सुद्धा आपली जबाबदारी आहे आणि ते आपलं कर्तव्य आहे असं मी समजतो. त्याच्यामुळे सरकारचं मी पहिला तर अभिनंदन करेन, महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन, त्याच्यासोबतच केंद्रीय सरकारचं केंद्र सरकारचं पण अभिनंदन, कारण त्यांनी हा इतका चांगला विचार केला म्हणून त्या पाचशे दिव्यांगांना त्याचा लाभ होतोय, ते पाचशे दिव्यांग सक्षम बनण्यासाठी मदत होते, ते पाचशे दिव्यांग सक्षम बनणार आहेत हा मला ठामपणे विश्वास आहे. तर मी का पाचशे दिव्यांग बोलल्यानंतरच तुम्हाला लक्षात आलं असेल की कोणत्या विषयाबद्दल मी बोलतोय. हा तोच विषय आहे तो नागपूर नागपूरमध्ये जे दिवाळी आधी दिवाळी सुरू होण्याआधी जे काही पाचशे ई रिक्षाचं वाटप झालं तर त्या पाचशे ई रिक्षांबद्दल बोलतोय, जे दिव्यांगांना ई रिक्षा देण्यात आली त्याच ई रिक्षांबद्दल मी बोलतोय. मुख्यमंत्र्यांनी लकी ड्रॉ पद्धतीने लकी ड्रॉ पद्धतीने प्रत्येक दिव्यांगाचं मेडिकल चेकअप करून प्रत्येक दिव्यांगाचं मेडिकल चेकअप करून जर तो दिव्यांग कॅपेबल असेल, तो दिव्यांग ती ई रिक्षा चालवू शकत असेल, त्या ई रिक्षावरती व्यवसाय करू शकत असेल किंवा त्या करू करायची इच्छा असेल, त्याची करायची इच्छा असेल असून नुसता उपयोग नसतो तर तो स्वतः ती ते व्यवसाय करणार असेल तर त्या सर्व लाभार्थ्यांना, सर्व म्हणणार नाही मी, पण त्यातील लकी ड्रॉ पद्धतीने लकी ड्रॉ पद्धतीने त्याचा विचार करून ते स्वतः दिव्यांग सक्षम बनण्यासाठी किंवा व्यावसायिक बनण्यासाठी मदत करण्यासाठी म्हणून सरकारने पाचशे ई रिक्षा या नागपूर जिल्ह्यांमध्ये फ्रीमध्ये वाटलेल्या आहेत. तर त्याच्याबद्दल मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीसजी, दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे आपले अजित पवारजी असतील, एकनाथजी शिंदे असतील यांचंही आणि पूर्ण कॅबिनेटचं, पूर्ण आमदार सगळे जे काही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत तर त्या आमदारांचं, त्याच्यासोबतच ग केंद्रीय रस्ते वाहन मंत्री नितीन गडकरीजी यांचंही अभिनंदन आणि या सर्वांचा धन्यवाद की पाचशे दिव्यांगांचा विचार केला आपण.
कारण हा छोटा आकडा नाही आहे, हा खूप मोठा आकडा आहे. पाचशे दिव्यांगांना तुम्ही सक्षम बनवण्यासाठी, पाचशे दिव्यांगांना तुम्ही व्यावसायिक बनवण्यासाठी मदत करताय आणि त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी, त्यांचं परिवार जगवण्यासाठी म्हणा किंवा त्यांच्या परिवाराची प्रगती करण्यासाठी तुम्ही एक विचार केला आणि दिव्यांगांना पाचशे ई रिक्षाचं एकाच दिवशी वाटप केलं, त्याच्याबद्दल खरंच आभार आहे तुमचं. तर अभिनंदन तर झालेलं आहे, पण आपला मूळ मुद्दा की काय त्रुटी राहिल्या किंवा काय गोष्टी घडल्या पाहिजे त्या, किंवा आमच्या मनातील प्रश्न जे नागपूरच्या जिल्ह्यातील दिव्यांगांचे प्रश्न आता तर मिटले असतील किंवा थोडे बहुत कमी झाले असतील, पण बाकीच्या जे काही पस्तीस छत्तीस जिल्हे आहेत तर त्यांचं काय, त्यामध्ये राहणाऱ्या दिव्यांगांचं काय, हे या प्रश्नांची उत्तर कोण देणार आहे? यातील पहिला प्रश्न म्हणजे हा ही योजना कोणती होती, म्हणजे या कोणत्या योजनेखाली तुम्ही ई रिक्षा नागपूरच्या जिल्ह्यातील दिव्यांगांना वाटण्यात आलं. दुसरा प्रश्न, मुख्यमंत्री साहेब फक्त नागपूरच्याच दिव्यांग म्हणजे मुख्यमंत्र्यांना असं वाटतंय का की नागपूरमध्येच फक्त दिव्यांग राहत आहेत? आणि गडकरी साहेबांना सुद्धा गडकरी साहेबांना सुद्धा विचारणं आहे माझं की दिव्यांग फक्त नागपूर जिल्ह्यामध्येच राहत आहेत का? तिसरं तिसरा प्रश्न, जे दोन हजार ते चोवीस पंचवीसला जे काही फॉर्म भरून घेण्यात आले होते, तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीसला जे काही फॉर्म भरून घेण्यात आले होते ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून ई रिक्षासाठी दिव्यांगांना, मग त्या त्या दिव्यांगांचे या योजनेखालीच दिले देण्यात आलं की दुसरी योजना होती ती, किंवा त्या योजनेचं काय झालं, ती योजना कधी सुरू होणार आहे दिव्यांगांची, किंवा ते फॉर्म भरून घेण्या घेण्यात आले होते त्यासाठी दिव्यांगाने हजार हजार रुपये दोन दोन हजार रुपये खर्च केले होते, तर त्याचं काय झालं, त्याच्या बाबतीत कधी ती योजना सुरू होणार आहे, त्याच्यासाठी आर्थिक म्हणजे वेगळे पैसे सुद्धा अजित पवारजी यांनी अर्थसंकल्पातून काढून ठेवले होते, मग ते का होत नाहीये वाटप त्याचं, हा प्रश्न. परत जर जो स्वतः दिव्यांग व्यवसाय करू इच्छितो किंवा करू शकतो त्यालाच जर तुम्ही देणार असाल तर मग बाकीच्यांनी फॉर्म जो भरला आहे मग तो डोळ्याने आदू असेल, लो विजन असेल किंवा ब्लाइंड असेल किंवा मग मतिमंद असेल, गतिमंद असेल, यांनी जे फॉर्म भरलेले आहेत तर त्यांचं काय, त्यांचं काय होणार, किंवा त्यांनी फॉर्म भरलेला व्यर्थच गेला का, किंवा नागपूरमध्ये तसे दिव्यांग नाही आहेत का, म्हणजे जे डोळ्याने डोळस असतील किंवा द म्हणजे दिव्यांग डोळ्याने दिव्यांग असतील, लो विजन असेल, ब्लाइंड असतील किंवा लोकोमोटो असेल, म्हणजे लोकोमोटो शंभर टक्के असतील, ज्यांना उठता येत नसेल किंवा उठता येत असेल पण स्वतःची कामं स्वतः करता येत नसतील, मतिमंद असतील, गतिमंद असतील, असे दिव्यांग नागपूरमध्ये राहत नाहीत का? कारण तुम्ही फक्त स्वतः दिव्य स्वतः राबणाऱ्या दिव्यांगांचाच विचार केला आहे, मग स्वतः राबणारा दिव्यांग फक्त त्यालाच फक्त गरज आहे का, बाकीच्या दिव्यांगांना गरज नाही का, हा भेदभाव का करण्यात आला? या प्रश्नांची उत्तरं मिळायला पाहिजेत सरकारकडून. मी एक का प्रश्न मांडतोय तर पहिलं प्रश्न म्हणजे पाचशे ई रिक्षा फक्त नागपूरमध्ये वाटण्यात आल्या आणि त्याही लकी ड्रॉ पद्धतीने, पण असं कधीच त्या फॉर्मवरती सांगण्यात आलं नव्हतं, जे आम्ही ऑनलाईन फॉर्म भरला होता ई रिक्षाचा त्याच्यावरती असं कधीच सांगण्यात आलं नव्हतं की पाचशेच रिक्षा वाटल्या जातील म्हणून, बरोबर आहे. गेल्या वर्षी काय हजार बरोबर रिक्षा वाटल्या असतील, त्याच्यानंतर परत त्या रिक्षा वाटल्या नाहीत, परत फक्त मुख्यमंत्री साहेबांनी फक्त नागपूरमध्ये ई रिक्षाचं वाटप केलं. मग मुख्यमंत्र्यांनी याचाही उलगडा करायला हवा होता. त्या भाषणामध्ये बोललं, मुख्यमंत्री साहेबांनी बोललेलं आहे की पाचशे दिव्यांगांना आम्ही सक्षम बनवण्यासाठी किंवा दिव्यांगांना सक्षम बनवण्यासाठी आम्ही पाचशे रिक्षाची वाटप करतोय, तर मग बाकीचे दिव्यांग महाराष्ट्रामध्ये नाही आहेत का, की फक्त महाराष्ट्रामध्ये फक्त पाचशेच दिव्यांग आहेत, बाकीच्या दिव्यांगांचं काय? पण त्याच्यासोबत अजून एक म्हटलंय भाषणामध्ये मुख्यमंत्री साहेबांनीच म्हटलेलं आहे की जे कोणी काम घेऊन येईल किंवा जे कोणी माझ्याकडे अडचण घेऊन येईल तर ती अडचण सोडवण्याची जबाबदारी माझी असेल म्हणून. मग इतके दिवस झालं इतके दिवस झालं आम्ही पत्रव्यवहार करतोय, इतके दिवस झालं आम्ही ओरडून ओरडून सांगतोय की आम्हाला ई रिक्षाचा फॉर्म आम्ही दोन दोन वर्ष झालं भरून आहे भरून झालेला आहे, आम्हाला नेक्स्ट लॉट पेंडिंग किंवा अप्रुव्हल दाखवते, पण आम्हाला अजूनपर्यंत रिक्षाचा लाभ मिळालेला नाही आहे. आमचे कोणी कुठला एजंट असं सांगतोय की टक्केवारीच बाद आहे, टक्केवारीच कमी आहे, कुठला सांगतो टक्केवारी जास्त आहे, तू व्यवसायच करू शकत नाहीस, तू हेच करू शकत नाहीस, तू तेच करू शकत नाहीस, असे नियम सांगून आम्हाला ते डावललं जातंय. मग त्याच्या बाबतीत काय मुख्यमंत्री साहेब तर म्हणतात की जे कोणी कुठल्या योजना तटल्या असतील किंवा ज्या काही गोष्टी तटल्या असतील, रखडल्या असतील, त्या पूर्ण करून देण्याचा प्रयत्न माझा असेल म्हणून. मग ते फक्त पाचशे रिक्षा वाटल्या, पण बाकीच्यांचं काय, बाकीच्या जिल्ह्याचं काय, बाकीच्या जिल्ह्यातील दिव्यांगांना कधी रिक्षा मिळणार, या गोष्टींची उत्तर दिली पाहिजेत. गडकरी साहेबांनी सुद्धा सांगितलं पाहिजे की फक्त नागपूरसाठी त्या रिक्षा होत्या की बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा ई रिक्षा दिल्या जाणार आहेत आणि त्यांचा फॉर्म कधी भरून घेतला होता हेही सांगितलं पाहिजे. ज्या पाचशे रिक्षा वाटण्यात आल्या मग ते पाचशेच फक्त फॉर्म भरून घेतले नाही आहेत हे मला मग शंभर टक्के खात्री आहे, कारण लकी ड्रॉ पद्धतीने काढण्यात आले आहेत ते. मग लकी ड्रॉ पद्धतीने काढत असताना त्याच्यापेक्षा जास्तच असणार आहेत ते, आणि त्याचे निकष नियम अटी सगळ्या लागू होत्या. म्हणजे तो स्वतः व्यवसाय करणारा असला पाहिजे, त्याला स्वतः व्यवसाय करता आला पाहिजे, ते व्यवसाय स्वतः कर करू इच्छितो असला पाहिजे, त्या अशाच दिव्यांगांना ते ई रिक्षा देण्यात आलेली आहे. मग त्यांची मेडिकल टेस्ट करून वगैरे सगळं करण्यात आलेलं आहे त्यांचं. मग बाकीचे जे काही चाळीस पन्नास हजार फॉर्म भरलेले आले भरलेले आहेत तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीसला, मग त्याचं काय, त्याचं काय होणार, त्याचे काय, कारण त्याचे पण एक हजारभर रिक्षा दिले आहेत, तर त्या रिक्षासुद्धा निकृष्ट दर्जाच्या रिक्षा दिल्या गेलेल्या आहेत, कारण त्यातल्या एक दहा ते वीस टक्के रिक्षा रस्त्यावरती आत्ता पळत असतील, बाकीच्या सगळ्या गोडाऊनला किंवा गॅरेजमध्ये लावून आहेत रिक्षा, एकही दिवस चालल्या नाहीत, तो करून उचलून नेण्यात आलेले आहेत किंवा व्हायब्रेट तर करतायत, चालल्या तर व्हायब्रेट करतायत, चार्जिंग लावलं तर बॅटरी चार्जिंग होत नाही, चार्जर खराब आहेत किंवा ती स्पीडच पंचवीसच्या वर जात नाही, असे भरपूर सारे प्रॉब्लेम्स आहेत. मग त्याचं काय, त्या जे टेंडर दिलं होतं, कारण मुख्यमंत्री साहेबांनी हेही भाषणामध्ये सांगितलंय, नागपूरच्या भाषणामध्ये, हं मी म्हणजे नागपूरमध्ये ज्या काय पाचशे रिक्षा वाटप झाल्या तर त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय की आम्ही चांगल्या दर्जाच्या चांगल्या दर्जाच्या म्हणजे व्यवसाय करू शकेल तो दिव्यांग अशा चांगल्या दर्जाच्या उत्तम दर्जाच्या रिक्षा देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. मग त्या बाकीच्या ज्या काही आम्ही फॉर्म भरलेला आहेत तर त्यांना पण या चांगल्या उत्तम दर्जाच्या रिक्षा मिळणार का, की मागे दिल्या होत्या त्याच कंपनीकडून, त्याच एजंटकडून किंवा त्याच टेंडर त्याच टेंडरमधून आम्हाला त्या निकृष्ट दर्जाच्या रिक्षा दिल्या जाणार, ज्या अनकम्फर्टेबल होत्या, ज्या व्हायब्रेट करत होत्या, ज्या स्पीड ज्यांना स्पीड पंचवीसच्या वर जात नव्हतं, ज्या एका साईडला पलटीसारख्या व्हायच्या किंवा ज्यांचं चार्जिंग होत नव्हतं, ज्यांच्या बॅटऱ्या टिकत नव्हत्या, अशा रिक्षा परतच दिल्या जाणार का?
या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ग गडकरी साहेब असतील किंवा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी दिलं पाहिजे. देवेंद्र फडणवीसजींनी का उत्तर दिलं पाहिजे? त्यावेळेला मान्य आहे, ती जी योजना सुरू केली होती त्यावेळेला एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते, पण ती योजना परत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी झाल्यानंतर त्यांनी परत योजना सुरू केली होती ती, आणि त्याचे परत एकदा फॉर्म भरून घेण्यात आले होते त्यांच्याकडून. मग त्याच्यामुळे तुम्ही असं काही सांगितलं नव्हतं ते फॉर्म भरून घेताना की तुम्हाला रिक्षा हाणता आलीच पाहिजे किंवा तुम्ही रिक्षाच स्वतः हाणली पाहिजे. तुम्ही असंही त्यात ऑप्शन दिला होता की तुमचे घरचे आई वडील असतील किंवा तुमचे भाऊ बहीण असतील किंवा तुमचे आणि कोणी नातलग असतील तर ते सुद्धा, किंवा तुमचे मित्रपरिवार असतील तर ते सुद्धा तिथं गाडी चालवू शकतात किंवा तुम्हाला ते मदत करू शकतात, असं तिथं ऑप्शन होता. कारण कोणाचाही इतर एखाद्याचा हेल्प करणाऱ्याचा लायसन आपण लावू शकतो. आता एक गतिमंद मुलगा असेल तर त्याचा आई वडीलच कोणतरी रिक्षा चालवणार नाही ते. आता लो विजन असेल तर त्याचं आई वडील किंवा कोणतरी ज जवळचंच रिक्षा चालवू शकणार आहे, कारण लो विजनला लायसन तर मिळतच नाही किंवा मतिमंद मुलाला लायसन मिळतच नाही. मग ह्या प्रश्नांचं उत्तर तिथं फॉर्ममध्ये होती. मग या फॉर्ममध्ये पण विचार करायला पाहिजे होता. म्हणजे जे काय पाचशे रिक्षा वाटण्यात आली त्यामध्ये सुद्धा एखादा शंभर टक्के, ऐंशी टक्के, नव्वद टक्के ज्याची टक्केवारी दिव्यांगत्वाची टक्केवारी नव्वद टक्के, ऐंशी टक्के, शंभर टक्के आहे त्याचाही विचार करायला हवा होता. खरं तर त्यालाही लाभ तो द्यायला पाहिजे होता, त्यालाही त्या रिक्षाचा लाभ द्यायला पाहिजे होता, जेणेकरून तो दिव्यांगही सक्षम बनेल. या गोष्टींचा विचार व्हायला हवा होता. थोड्या चुका झालेल्या आहेत यामध्ये सुद्धा, या योजनेमध्ये सुद्धा चुका झालेल्या आहेत. आणि लकी ड्रॉ कोणत्या बेसिसवरती काढले याचं स्पष्टीकरण करायला पाहिजे अजून पण सरकारने, सरकार म्हणा किंवा मुख्यमंत्री. कारण फक्त नागपूर जिल्ह्यापुरते ह्या वाटप झालेल्या आहेत, पण बाकीचं काय, मग संभाजीनगरचं काय, मग साताऱ्याचं काय, पुण्याचं काय, किंवा कोल्हापूरचं काय, बीडचं काय, लातूरचं काय, चंद्रगडचं काय, चंद्रपूरचं काय, चंदगडचं काय, या बाकीच्या जिल्ह्यांचं काय? मग बाकीचे जिल्हेही आपल्याच राज्यात आहेत ना. अहिल्यानगर असेल, सगळे जिल्हे बा आपल्याच याच्यामध्ये आहेत, सोलापूर असेल, बाकी सगळे जिल्हे आपल्या राज्यामध्येच आहेत. मग बाकीच्या जिल्ह्यांमध्ये दिव्यांग नाही आहेत का, किंवा दिव्यांगांची संख्या नाही आहे का, किंवा दिव्य स्वतः काम करणारे दिव्यांग नाही आहेत का, सगळे टक्केवारी जास्त असणारे दिव्यांग आहेत का? हे सगळे प्रश्न मनामध्ये भेडसावत आहेत. आणि त्याच्यामुळेच मी म्हटलं मगाशी की मला थोडंसं दुःख झालं की मी हा व्हिडिओ बनवला नाही, कारण मी त्याची पूर्ण माहिती घेत होतो. माहिती घेतल्यानंतरच तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न माझा होता. आणि फक्त पाचशे रिक्षा देण्यात आल्या आहेत, लक्षात घ्या. फक्त मी फक्तच म्हणणार, मगाशी म्हटलं की पाचशे दिव्यांग सक्षम होणार, हो होणार आहेत, आम्हाला दुमत नाही आहे. आमचेच दिव्यांग मित्रमैत्रिणी जर सक्षम होत असतील किंवा त्यांना व्यवसाय मिळत असेल तर आम्हाला दुःख होणार नाही. पण जर जेव्हा त्यांना मिळते ना तर त्या त्याच वेळेला जर आम्हाला पण मिळाला असता तर आनंद तो दुगणीत झाला असता किंवा मो जास्त आनंद आम्हाला झाला असता. कारण ज्या वेळेला आमचा मित्र एखादा सक्षम होतोय किंवा त्याला व्यवसाय मिळतोय त्यावेळेला आमच्यावरती पण अन्याय होतोय याचाही विचार झाला पाहिजे. किंवा दो भेदभाव जो केला जातोय तर तो भेदभाव नसला पाहिजे. कारण मुख्यमंत्री हे फक्त नागपूरचे नाही आहेत, नागपूरचे ते भले नागपूरमधून निवडून येत आहेत किंवा नागपूरचे ते त्यांची नागपूर ही जन्मभूमी आहे भूमी आहे, पण ते त्यांची कर्मभूमी ही महाराष्ट्र असली पाहिजे, कारण ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे त्यांनी. तर महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रातील नागरिकांची म्हणा किंवा पूर्ण महाराष्ट्रातील दिव्यांगांची जबाबदारी त्यांच्यावरती येते किंवा प्रत्येकाचं जे काही निरसन असेल किंवा प्रत्येकाच्या अडचणी सोडवण्याची जबाबदारी ही मुख्यमंत्र्यांच्यावरती येते. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी याचा विचार केला पाहिजे, एवढीच एक कळकळीची विनंती करतो. आणि जी काही योजना दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीसला जी काही आमच्याकडून फॉर्म भरून घेण्यात आलेले आहेत तर त्याचं योग्य ते निर्णय घ्यावा लवकरात लवकर. योग्य ते निर्णय म्हणजे ते ई रिक्षा मिळणार आहेत की नाही मिळणार आहेत हे सांगावं, आणि जर मिळणार नसतील तर त्याचं दुसरं काहीतरी केलं जावं आणि मिळणार असतील तर त्या लवकरात लवकर ई रिक्षा देण्यात याव्यात, एवढीच एक कळकळीची विनंती. कारण का त्या आशेवरती बसलाय दिव्यांग, त्या आशेवरती बसलाय की त्याला व्यवसाय करता येईल, तो ती ई रिक्षा मिळाल्यानंतर फ्रीमध्ये शंभर टक्के अनुदानावरती ई रिक्षा मिळणार आहे. ती ई रिक्षा मिळाल्यानंतर तो काहीतरी एखादा छोटा मोठा फळांचा व्यवसाय असेल किंवा मोबाईलचं जे काही कवर असतील, गोरिला ग्लास असेल वगैरे ते विकण्याचा असेल किंवा कपडे विकण्याचा असेल किंवा अन्य कोल्ड्रिंक्स असेल, कोणताही छोटा मोठा व्यवसाय करायचं त्याच्या डोक्यामध्ये आहे आणि ती ई रिक्षा मिळाल्याशिवाय त्याला प्राधान्य मिळणार नाही. कारण त्या आत्ता बघतोय आपण की एखादा गाळा भाड्याने घ्यायचा असला तरी सुद्धा पाच पाच हजार दहा दहा हजार भाडे झालेले आहेत त्याचे. जर त्याला ती गाडी मिळाली एखाद्या चौकामध्ये, एखाद्या रस्त्याच्या कोपऱ्याला म्हणा, तो तिथं उभा करू शकतो, संध्याकाळी आपल्या घराला घेऊन येऊ शकतो, त्याला एखादा रुपया भाडा भाडं द्यायला लागणार नाही किंवा त्याला त्याचा खर्च कमी येऊ शकतो. तर त्याच्यासाठी सरकारने सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत, सरकारने सुद्धा संधी दिली पाहिजे. जशी तुम्ही नागपूरच्या दिव्यांगांना संधी दिली आहे तशीच महाराष्ट्रातील बाकीच्या दिव्यांगांनाही संधी दिली पाहिजे, हीच विनंती करतो सरकारला, मुख्यमंत्री साहेबांना. आणि त्याच्यामध्ये गडकरी साहेबांनी सुद्धा लक्ष घालावं, कारण गडकरी साहेब हे केंद्राचे परिवहन मंत्री आहेत, म्हणजे रस्ते व परिवहन मंत्री आहेत. परिवहन मंत्री म्हटल्यानंतर गाड्यांचा पण विषय त्यांच्याकडे येतोच, तर त्यांनीही लक्ष घालून निधी जर तिथून केंद्रातून आणता येत असेल किंवा केंद्रातून निधी देता येत असेल तर ते केंद्रातूनही निधी प्रताप सरनाईकजी यांना द्यावं आणि प्रताप सरनाईकजींनी सुद्धा विचार करून लवकरात लवकर जी काही ई रिक्षाची जो काही गोष्ट आहे किंवा जी काही विषय आहे तो तटलेला, दोन वर्षाला तटलेला विषय आहे तर तो तटलेला विषय मार्गी लावावा, एवढीच एक कळकळीची विनंती करतो दिवाळीच्या ह्याच्यावरती. आणि सरकार आप म्हणजे मार्गी लावल आणि आपल्याला लवकरात लवकर लाभ देईल हीच एक अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.